रामकृष्ण हरी माऊली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वरी अध्याय पहिला ओवी क्रमांक एकशे सत्तर ते एकशे बहात्तरचा अभ्यास करणार आहोत. तरी सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. जव मी नावेक हे सकळ वीर सैनिक, न्याहाळीन अशेक झुंजते जे. या ओवींचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. जेव्हा युद्धाला सुरुवात होणार असते तेव्हा अर्जुन अत्यंत उतावीळपणे आणि कुतूहलाने रणांगणाकडे पाहतो. तो श्रीकृष्णाला विनंती करतो की माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेऊन उभा कर, जेणेकरून मला शत्रुपक्षाचे नीट निरीक्षण करता येईल. जव मी नावेक हे सकळ वीर सैनिक. अर्जुन म्हणतो, जोपर्यंत मी क्षणभर या सर्व, सकळ म्हणजे सर्व वीर सैनिकांना पाहतो. न्याहाळीन अशेक झुंजते जे. न्याहाळीन अशेक म्हणजे आणि जे युद्ध करण्यासाठी झुंजते आहेत, तेथे जमले आहेत, त्यांना पूर्णपणे, अशेक म्हणजे पूर्णपणे, काही शिल्लक न ठेवता निरखून पाहिल तोपर्यंत हा रथ इथेच उभा कर, असे अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो. आता शब्दार्थ पाहू. नावेक म्हणजे थोडा वेळ किंवा क्षणभर, अशेक पूर्णपणे. अर्जुनाला हे पाहायचे होते की नेमके कोणते लोक दुर्योधनाच्या बाजूने युद्धाला उतरलेले आहेत आणि कोणाकोणाशी आपल्याला युद्ध करावयाचे आहे. या ओळीमध्ये अर्जुनाचा सुरुवातीचा आत्मविश्वास आणि युद्धाची ओढ दिसून येते, जी पुढच्या काही ओव्यानंतर दुःखात बदलणार असते. येथ आले असती आघवे, परी कवनेसी म्या झुंजावे, हे रणी लागे पहावे म्हणूनिया. या ओळीचा अर्थ पुढील प्रमाणे, या रणभूमीवर जरी सर्व लोक युद्ध करण्यासाठी जमा झाले असले तरी मला नक्की कोणाशी युद्ध करावे लागणार आहे हे एकदा नीट न्याहाळून पाहिले पाहिजे, असे अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो. अर्जुनाने श्रीकृष्णाला आपला रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये उभा करायला सांगितला होता. त्यामागील त्याची भूमिका या ओवीमधून स्पष्ट होते. अर्जुनाला हे पाहायचे होते की दुर्योधनाच्या बाजूने लढण्यासाठी नेमके कोणते लोक आले आहेत आणि यामध्ये त्याचे आप्तस्वकीय किती आहेत. अर्जुन म्हणतो, कवनेसी म्या झुंजावे, मी कोणाशी लढावे? हा प्रश्न अर्जुनाच्या मनात केवळ रणनीती म्हणून नव्हता, तर ती त्याच्या पुढील मानसिक द्वंद्वाची नांदी होती. रणांगणावर आल्यावर शत्रूचे सामर्थ्य आणि चेहरा प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहण्याची अर्जुनाची इच्छा होती. या ओळीतून ती स्पष्ट दिसून येते. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतोय की इथे युद्धासाठी अफाट गर्दी जमलेली आहे हे खरं आहे, पण या गर्दीत माझे नेमके प्रतिपक्षी कोण आहेत जे पाहण्यासाठी मला रथातून एकदा फेरफटका मारणे किंवा मध्यभागी थांबून पाहणे आवश्यक वाटते. बहुत करुणी कौरव हे आतुर दुस्वभाव, वाटी वावीन हाव बांधिती झुंजी. येथे अर्जुन रणांगणावर उभ्या असलेल्या कौरव सैन्याचे वर्णन करताना श्रीकृष्णाला आपले मत सांगत आहे. हे बहुतेक सर्व कौरव अत्यंत आतुर आणि दुष्ट स्वभावाचे आहेत. कोणत्याही परिणामाचा किंवा न्यायाचा विचार न करता केवळ फोल आशेपोटी त्यांनी युद्धाचा हट्ट धरलेला आहे. आपण काही शब्दार्थ पाहू. बहुत करुणी कौरव म्हणजे बहुतेक सर्व कौरव. आतुर, आतुर म्हणजे युद्धासाठी उतावळे किंवा अधीर झालेले. दुस्वभाव म्हणजे काय? दुस्वभाव म्हणजे वाईट वृत्तीचे, वाईट प्रवृत्तीचे किंवा ज्यांच्या अंतःकरणात कपट आहे असे. वाटी वावीन हाव म्हणजे काय? वाटी वावीन म्हणजे कोणत्याही मार्गाशिवाय किंवा फळाचा विचार न करता. हाव म्हणजे हाव किंवा लोभ म्हणजे न्यायाचा मार्ग सोडून दिलेली ही एक व्यर्थ जिद्द आहे. बांधिती झुंजी, बांधिती झुंजी म्हणजे युद्धाचा घाट घालत आहेत किंवा युद्धाचा निश्चय करून आलेले आहेत. थोडक्यात सांगायचे तर कुरुक्षेत्रावर जेव्हा अर्जुन दोन्ही सैन्याच्या मध्यभागी आपला रथ नेण्यास सांगतो तेव्हा त्याला समोर आपलेच नातेवाईक दिसतात. तो पाहतो की दुर्योधनादी कौरव केवळ लोभामुळे आणि अहंकारामुळे या विनाशकारी युद्धासाठी सिद्ध झाले आहेत. त्यांच्या स्वभावात संयम नाही, तर केवळ दुस्वभाव आणि उतावीळपणा भरलेला आहे, हे ज्ञानेश्वर महाराज या ओवीतून स्पष्ट करतात. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.